आपण वेगवेगळे खेळ खेळतो. ते खेळ खेळताना आपण म्हणतो, ते काय खेळत आहे, तो काय खेळत आहे, ती काय खेळत आहे. अशा शब्दांना किंवा अशा प्रश्नांना इंग्रजीमध्ये उत्तर कसं द्यायचं ते आता आपण शिकूया. हा. What are they playing? ते काय खेळत आहेत असं आपण म्हणतो ना? मग त्याला उत्तर कसं द्यायचं बघा. They are playing tipcat. ते विटी दांडू खेळत आहेत. टिपकॅट म्हणजे काय? विटी दांडू. समजा ते लुडो खेळत आहेत तर कसं म्हणायचं बघा. They are playing ludo. ते लुडो खेळत आहे, हो का नाही? समजा काही काही काचक्या खेळतात, काचक्या. What are they playing? They are playing marble. Marble म्हणजे काय? काचक्या. आता तुम्हाला आवडीचा खेळ कोणता? क्रिकेट. ते काय खेळत आहेत? They are playing cricket. ते क्रिकेट खेळत आहेत. आता ते मुलं खो खो खेळत आहेत, कसं बोलायचं बा? What are they playing? They are playing kho kho. सोपं आहे का नाही? आता काही काही मुलं चेस खेळतात. What are they playing? They are playing chess. सोपं आहे का नाही? आता बघा, What is she playing? ती पोरगी काय खेळत आहे? ती काय खेळत आहे? समजा ती जर हॉकी खेळत असेल तर काय म्हणायचं? She is playing hockey. ती हॉकी खेळत आहे. She is playing football. ती फुटबॉल खेळत आहे. She is playing tennis. ती टेनिस खेळत आहे. She is playing langdi. ती लंगडी खेळत आहे. होणार या? ओके. ती कबड्डी खेळत आहे. She is playing kabaddi. आणि समजा ती हे शिपऱ्या, शिपऱ्या माहित आहे तुम्हाला? हा, मग ते कसं म्हणणार? She is playing hopscotch. Hopscotch. आता लास्ट, तुम्हाला जर कोणी विचारलं किंवा तुम्ही कोणाला विचारता, What are you playing? तू काय खेळत आहेस, बरोबर का नाही? तर त्याला उत्तर कसं द्यायचं बघा. I am playing skipping rope. Skipping rope म्हणजे काय? दोरीच्या उड्या. I am playing chess. Me chess खेळत आहे. I am playing ludo. Me ludo खेळत आहे. I am playing music chair. Me music chair खेळत आहे. I am playing snake and ladder. Snake म्हणजे काय रे? साप. आणि लॅडर म्हणजे शिडी. मी सापशिडी खेळत आहे. समजलं सगळ्याला? आणि हे जे वाक्य आहे ते अपूर्ण वर्तमान काळ, प्रेझेंट कंटिन्युअस टेन्सचे वाक्य आहे. समजलं सगळ्याला?
तू काय खेळत आहेस? What are you playing? ती काय खेळत आहे? What is she playing? आणि ते काय खेळत आहेत? What are they playing? समजलं सगळ्याला? एक प्रश्न विचारतो तुम्हाला. समजा तुम्ही क्रिकेट खेळत आहात, बरोबर? तर मी तुम्हाला प्रश्न विचारतो, What are you playing? I am playing cricket. What are you playing? What are you playing? Very good. What are you playing? Music.